तर पोरगी घेऊन जायचं व्हिडिओ व्हिडिओ काढायला.
मी तुम्हाला असंच म्हणते का, कुठे जायचं असेल तर पोरीला घेऊन जाऊ म्हणून हे असं मी बोलते का? आ दिवस दिवस एक मिनिट, सकाळी जाताना बरं संध्याकाळी येतं की आ तोंडवर करून, तेव्हा मी बोलत नाही घेऊन जात जाऊ पोरीला म्हणून.
बोलतीच की.
एवढी पोरगी जड झाली का एकाच दिवसात? एक दिवसात पण नाही, अर्धा पाऊण तास तासातच.
अरे रे तू कुठे गेली? पिलू मम्मी कुठे गेली का तुझी? मम्मी कुठे गेली? बाहेर गेली. चल आज तिच्याकडे बघूच आपण. सारखं काय ना काय ही बी सोडून कामधंदा सोडून उगं व्हिडिओ काढत बसती. कुठे गेली मला दाखवती बी.
मला माहिती कुठे गेले.
कुठे गेली?
मामा तिकडे गेले सन्नाजी.
साधनाची येत कशाला गेली?
व्हिडिओ काढायला.
लेकरं बिकरं बघायची सोडून व्हिडिओ करायला चालली. चल तिला मारू जाऊन तिकडं आपण. मारा जाईन तिला, मारा जाय सांगायचं तू. तुला घरात सोडून गेली ना ती. तुझं नाव काय सांग, तुझं नाव सांग एकदा. बरं चल, तुझं नाव काय? नाव काय? नाव नाव
आडू बना आडू आडू.
चल चल मम्मीकडे जाऊ पहिल्यांदा, मम्मीला बघू आपण. लय मस्ती करायला लागली ती.
असं व्हिडिओ हा झाला.
झाला का व्हिडिओ काढून? हा सकाळपासून त्या पुरीला सोडून इकडं काय करत बसली?
हा काय करत बसले म्हणजे दिसना काय व्हिडिओ काढते म्हणून?
एवढं महत्वाचं आहे व्हिडिओ काढणं?
व्हिडिओ काढायचं तुम्हीच तर पाठवता व्हिडिओ काढ म्हणून.
मी आज नाही पाठवलं, आज स्वतः गेली तू इथून.
मग कोणी पाठवलं? होय होय शटेगिरीची का जरा वेळ घेतलं नाही की लगेच हे व्हायला लागले काय?
हिला तर लय कालवा करून उधार हिला पहिलं
तुम्ही कालवा करू नका, डोक्यात जाऊ नका रस्त्यावर. काय बोलायचं असेल ना घरी चला आणि बोला.
घरी चालून बोला म्हणजे.
डोक्यात जात आहे बरं जाऊ दे मला माझा एक व्हिडिओ करायचा
अगं पण तुला एवढं कळत नाही. तुला आता कांटाई एक अशी देईल ना, बोलायचं काम नाही. चल लवकर गेलं.
येच.
तू हिला घेऊन जाता येत नाही मग तुला व्हिडिओ व्हिडिओ काढायला?
मग व्हिडिओ काढूचे काढू का आरूला घेऊ?
हा
व्हिडिओ काढू का आरूला घेऊ?
व्हिडिओ एवढे महत्वाचे आहेत का तुला?
मला काय महत्वाचंच नाही मेन गोष्ट कळलं का?
मग
ते व्हिडिओ तुम्ही मला म्हणता ना म्हणून व्हिडिओ काढायला गेले.
पण आज मी तुला काय बोललो होतो का व्हिडिओ काढ म्हणून?
वय अजय डोक्यात जाऊ नका. मग पहिलं तर कशाला बोलायचं ना, माझं मी घरात बसले होते.
मी तुला आज बोललोच नाही ग, आजचा विषय सोड तू.
हम्म, मग कालचा विषय मला पकडायचा.
हा काल म्हणलो होतो मी, काल कारण तर मी फ्री होतो म्हणून.
काल म्हटलं होतं ना मग हा फ्री होतं म्हणून. चला हो, डोक्यात जाऊ नका, चला घरी. रस्त्यावर भांडण करायचं, भांडण करायचं असेल ना तर तसं बोला, म्हणजे मला पण तसं बोलता येतं.
करायचंय भांडण, काय करणार आहे तू?
हा काढा चला भांडण. हा काढा भांडण, काढा भांडण, काढा भांडण.
हा काढली ती की, हा भांडणच की काढली की. हा तू सकाळपासून काही करत होती,
काय करत होती? काम करून आलते का? असं झालं नव्हतं तुमच्यासारखं मोकार हिंडत नव्हते आणि आरूला झोपून आले होते.
झोपली नव्हती ती.
हा आ
आज सकाळपासून मी तिला घेतलंय,
तोंड बघा आरशात.
बघितलेलं छान दिसतंय त्याच्यामुळेच म्हणलं.
हम्म, काही छान दिसत नाही.
तुला मी विचारल्याशिवाय मला जात जाऊ नको कुठं, दात काढू नको, हसू नको.
आ तुम्ही जाता का मला विचारल्याशिवाय कुठं जाता का?
मग आता तू न विचारता चालू
मी आज पहिल्यांदा कुठं गेलं नाही तर तुम्हाला काय हे व्हायला लागलं काय? असं असंच फील होतं, कळलं का?
पहिल्यांदा कुठं नाही
आणि ते पण कुठं नाही, विनूबाईसोबत व्हिडिओ काढत होते.
त्या विनूबाईला एक काय काम नाही.
तुम्हाला तर काय काम आहेत त्यांच्यासोबत फिरताय?
हम्म आजपासून त्यासोबत फिरायचंच बंद करतो.
हम्म, कसं ना आज मी <laughs> आज मी व्हिडिओ काढायला गेले म्हणून फिरायचं बंद करताय.
बाद झालं. त्याला एक काम नाही म्हणून ती सारखं असं मोकळाच आहे ती.
हम्म, आणि तुम्ही पण मोकळेच आहे हो त्यांच्यासोबत फिरायला, तुम्ही तर कुठं हे आहेत.
मी आज फिरलो नाही त्यांच्यासोबत.
हम्म, आज आजचं सोडा की नेहमीच म्हणा, आज लगेच घरी बसले नाही तर लगेच आजचं बोलून दाखवताय काय?
पण तुम्हाला विचारल्याशिवाय कसं काय गेली?
हा, काय विचारायचं तुम्हाला?
अ, किती व्हिडिओ काढले दाखव.
विचारायला एक मिनिट, विचारायला समोर माणूस पाहिजे की.
नाही नाही एक मिनिट, किती व्हिडिओ काढले?
हा, काढले असेल पंधरा सोळा. तुम्हाला काय करायचंय?
आय डीवर तर एक पण व्हिडिओ दिसला नाही तुझ्या.
मग काढत होतो काय व्हिडिओ सोडायसाठी नव्हते गेले का, व्हिडिओ काढायला गेलते.
हम्म.
हम्म.
उद्यापासून कुठे जायचं असेल ना तर पोरगी घेऊन जायचं व्हिडिओ व्हिडिओ काढायला.
आणि मी तुम्हाला असंच म्हणते का, कुठे जायचं असेल तर पोरीला घेऊन जाऊ म्हणून हे असं मी बोलते का? आ दिवस दिवस एक मिनिट, सकाळी जाताना बरं संध्याकाळी येतं की, हा तोंडवर करून, तेव्हा मी बोलत नाही घेऊन जात जाऊ पोरीला म्हणून.
बोलतीच की.
एवढी पोरगी जड झाली का एकाच दिवसात? एक दिवसात पण नाही, अर्धा पाऊण तास तासातच
आरू मी तुला किती उशीर सांभाळ, तुला किती उशीर सांभाळ,
सांभाळला बिंबाळला नाही काय, अर्धा पाऊण तासच नुसतं सांभाळले.
पुढं पुढं चालू नको. तुला मी काय म्हणलंय?
काय म्हंटले?
हा तुला मी काय म्हणतोय?
काय म्हंटले? ऐकू आलं नाही, काय म्हणताय?
मग थांब घेते, थांबून बोल की काय.
ए रस्त्यावर तमाशा करायचा आहे का?
तू रस्त्यावर तमाशा करायला लागले
मी तमाशा करत नाही रस्त्यावर, कळलं का? ओ
बघ, तिला खेळायचंय कळ का?
मग तीच की, एखादा माणूस आहे ना घेऊन खेळला तर असतो माणूस.
तिला विचार मी तिला किती खेळवलंय.
लय खेळवलं, रडवलंच असन मारणाचं, दुसरं काय.
हा, त्याच्यामुळे रडत रडत आले आहे ना तुझ्याकडे.
हा म्हणून तर एवढं माझ्यावर हे झालेत, वैतागलेत.
काय झालंय? वैतागलोय कशा पाय माहिती आहे का? तू न सांगता गेली त्याच्यामुळे.
अहो मग न सांगतो, तुम्ही पण किती उशीर जाता आणि मी काय कुठे लांब गेले नव्हते, इथंच होते. विनूभाईसोबत व्हिडिओ काढत होते, विनूबाया, पूजाताई, प्रगतीताई, आम्ही व्हिडिओ काढत होतो, कळलं का?
अगं पण मला सांगून जायचं काम आहे तुझं. मी तुला का एक
आम्ही व्हिडिओ काढत होतो, तुमच्यासारखं मोकार हिंडत नव्हतं इथं तिथं. तुम्ही जसं ह्याच्या त्याच्या मित्राच्या मागं मागं पळून पळून हिंडता ना, तसं मी हिंडत नव्हते. बघ की <laughs>
ते हसायला लागली तुझ्यावर.
माझ्यावर नाही तुमच्यावर हसते.
पण मी काय म्हणतोय, तुझं सांगून जायचं काम आहे.
हा नाही सांगितलं काय करणार आहे?
हम्म?
काय करणार आहे? हा नाही सांगितलं. हा <laughs> देवच दिन, कुठला देव देणार आहे?
डिवोर्स दिल. Comedy सुचू नको कुठं पण फार दिशेने एक कांटाही लावीन. मी आज खरं लय वैतागलो तुझ्यावर, कळ का?
ही चला निघा मग. <laughs>
हसू नको.
ए जावा निघा. फिरायला भेटलं नाही, भवानीला बोलायला भेटलं नाही, ते त्याच्यामुळे राग यायला लागलाय काय? बोलत नाही बोलत नाही. हा कुठल्या भवानीला बोलायचं राहिलं?
सारखं सारखं ते भावानीचं बोलत ना.
नाही नाही सारखं सारखं काय तीच आहे ना, बोलायला फिरायला भेटत नाही ना, त्यामुळे भांडण काढतो माणूस. एक दिवस घेऊन फिरलं नाही पोरीला तर लगेच बोलून दाखवायला लागले काय लयच.
तुला रे तुम्ही खरंच गोडीच सांगतोय.
मी लय मी पण गोडीतच सांगत होते मागा धरणं, आता माझं पण सटकले, कळलं का? मागा धरणं मी गोडीतच होते, गोडीतच होते तर गोडीतच बोलायचं.
एक मिनिट, तुला मी सोड चिठ्ठी देऊन टाकतो, चल जा.
ए जावा द्या, जावा द्या.
हम्म? आण त्या पुरीला इकडं.
ती पोरगी तुमच्याकडे येत नसते, ती पोरगी माझी.
हे यार इकडं चल.
हे हे दात काढून तुला चापड वाजवीन आता खरंच.
आरू.
लय झालं.
आरू, हे असल्या माणसाकडे जाणार आहे का तू?
हा म्हणती.
ग- हात करा.
असला माणूस कसला माणूस आहे?
हा, असला असला माणूस असला तुमच्यासारखा.
कसला माणूस आहे?
बघ की रस्त्यावर भर रस्त्यावर भांडण काढायला लागल्या बायकोसोबत. काय वाटत नाही, काय नाही. कुठल्या भवानीला भेटायला भेटलं नाही आणि काय नाही.
तर मित्रांनो हे आहे का वाजवीन चापड हो डोकं
मिटाळे हे हे. गप बसा काय तुम्ही, बास करा काय आता, बास करा. उघड माणसामध्ये तसं करू नका काय.
न- नवऱ्यावर तसं हाती करत नसते का हं.
नवऱ्यावर मग मग आहे ना, मग नवऱ्याला, सॉरी, बायकोला पण तसं भर रस्त्यात चौकात विकत असं हे करायचं नसतं.
आरू एक मिनिट, तुला भर चौक नाही, आपल्या आपल्याला जागा आहे.
हा, तर बघा किती माणसं आहेत माग, माग बघा किती माणसं आहेत.
बघू दे की मग का त्यांच्या घरात काय कधी भांडण होत नाही का?
काय बघ. हा, कधी भांडण होत नाही का?
हा ते आपले काय व्हिडिओ व्हिडिओ बघत नाही, व्हिडिओ मधली भांडण बघते ते, मग असं भांडण बघितल्यावर काय होतंय? वाजविले तसं मारायचं नसतंय.
होय गो, लागलं की खरं लागलं. बर बर जाऊ दे, ऐका की आता भांडण नव्हते नाही.
अहो मला कशाला मारलं? नव्हती भांडण, मी तुझ्यावर जरा प्रँक करावं पडलं.
मग मला मी ऐका की मी ती व्हिडिओ हे केला हो, ती तुम्ही नाही का सांगितलेला डान्सचा, ते या लागल्या मला आता.
कुठला? हा या लागला कधी काढायचा म्हणजे?
हा, आताच काढायचं.
तर मित्रांनो
तर मित्रांनो, भांडण बिंडण काय नव्हतं. ही माणूस मला माहिती होतं प्रँक करणार आहे किंवा माझ्यासोबत असं चेष्टा काहीतरी करणार आहे, त्यामुळं मी सुद्धा हा ला हा नो ला हो तीच करत राहिले. आणि मित्रांनो, नवीन कोण असेल आपल्या चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
चॅनलचं नाव तर सांगे, चॅनलचं नाव घेता का? सबस्क्राईब करायला सांगा मित्रांनो. हिला आपल्या चॅनलचं नाव हिला आपल्या चॅनलचं नाव घेतात नाही.
आता बघत नाही का? आता बघत नाही. Ritu Prasad Comedy Couple ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
होय अरे तू म्हण का ही मुखी आहे, मुखी, तिला बोलता येत नाही. आज तिचं नाव घेते का ती?
मुकी नाही, तिला सगळं बोलता येते.
आरू म्हणते, आरू म्हणते, आरू आरू म्हणायला लावली तिला.
आलू.